नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. अनेक शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे, ह्या माध्यमात मी कार्य करतो आणि ह्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे. बघूया तर हे जे शेतकरी कसं वापरतात आणि काय फायदा झाले. राम राम वा.
राम राम साहेब.
आपलं नाव सांगा.
मी बंकट मारुती बिरादार.
गाव?
होनाळी.
तालुका?
देवणी.
जिल्हा?
लातूर.
लातूर.
हा.
मला काय म्हणायचं मामा, हे जे तुरीला जे आहे मी टेक्निक तुम्हाला वापरायला दिलं होतं, जे multiplier म्हणायचं, ते किती वेळेस वापरलं मामा?
हो. साहेब, आम्ही दोन वेळेस वापरलो बघा.
पहिल्या वेळेस वापरलं तेव्हा तूर का कंडिशन होती याची?
जरा साधी होती पहिल्या वेळेला. दुसऱ्या वेळा चांगली झाली. एक औषध किड्याचं आणि एक औषध तुमचं.
का दुसरं काय आणि वापरला?
दुसरं वापर नाही.
मग तुम्हाला काय वाटतंय, जे वर्षाला जे ॲव्हरेज काढलात, एकर मध्ये तुम्हाला एखादी पोतं तर वाढतं, आता ह्या कंडिशन वाटलंय का?
या कंडिशन एक अंदाज एकर पोतं वाढवतंय.
एकरला एक पोतं वाढावं लागतंय.
वाढवतंय.
तुमचं किती एकर आहे?
आता हे 3 एकर झाला की.
3 एकर आहे. ठीक आहे, धन्यवाद. मला काय म्हणायचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बघा, सर्व तुरीला फुल येते, सर्व तुरीला चट्टा लागते किंवा शेंगा लागते. ह्या पद्धतीत बघा इथं, हे बघा, एक दोन, इथं बघा, हे एक दोन तीन आणि एवढी निघत आहे. इथं बघा तीन, इथं बघा दोन. हे असं कुठेही जावा तुम्ही, हे बघा या ठिकाणी बघा, या तीन आहेत, हे बघा इथं दोन आहेत, हे बघा अशी दोन. मित्रांनो, शेंगा काढतंय, चार चारच शेंगाचं चुका पाहिजे असे. हे बघा या ठिकाणी एक दोन तीन चार, हे बघा या ठिकाणी एक दोन तीन. आणि ह्या ठिकाणी चौकट बघा, फुल किती काढलेलं आहे, चट्टे किती काढलेलं आहे. आणि ह्या तुरीत आता जाता येत नाही. खाली जर बघितलं तर ही एकेरी वळ आहे, तुरीची एकेरी वळ आहे.
ठीक आहे बघा.
मला काय म्हणायचं मित्रांनो, हे जे व्हिडिओ आहे, हे जे मी कार्य करतो, शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे.
हो.
कसं फायदा? जे हे शेतकरी म्हणतात माझं ह्या वर्षी एकरी एक पोतं वाढते ना, असं त्याला आश्वासन आहे.
आश्वासन.
मग यांचं जे आहे 3 एकर आहे, 3 एकरला हा जर भाव भेटला तर 10,000 रुपये आहे.
होय.
मित्रांनो, ह्या शेतकऱ्याला एकच प्रोडक्ट दोन वेळेस वापरले, अनेक वेळेस वापरणार का?
साहेब, पुढच्या बारला बघू.
हा.
हा.
तर मित्रांनो, मला काय म्हणायचं, 3 एकर मध्ये जर भाव जर तर तीन पोते वाढलात, एकरला एक पोत्याचे 10,000 होतात, तर 3 एकर मध्ये 30,000 रुपयाचं यांचं उत्पादन वाढतंय.
वाढले. वाढतंय.
मला सांगा शेतकरी मित्रांनो, हे उत्पादन वाढेल का नाही?
वाढतंय.
मित्रांनो, मला हेच म्हणायचं, तुम्ही इतर व्हिडिओ शेअर करता, इतर काही शेअर करता, हे एका शेतकऱ्यापर्यंत तुम्ही शेअर करा, जेणेकरून तुमचा सोयरा किंवा तुमचा शेतकरी त्याच्या घरामध्ये उत्पादन वाढतंय. मित्रांनो, इतर काही शेअर करा, पण हे पण व्हिडिओ त्याच्या संग शेअर करा. आणि याच्यावर कसल्याच प्रकारचा रोग नाही, किडे नाहीत. किती दिवस झाला औषध मारून?
साहेब, 8 दिवस झाले बघा.
8 दिवस झाले, कुठंच किड्याचं प्रमाण नाही, कुठंच कशाचं प्रमाण नाही.
नाही.
त्याच्यामुळे काय होतं, खर्च सुद्धा कम होतंय.
कम होतंय.
ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.